वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं लेक बेळगावची इन दुबई या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत कुलकर्णी यांच्या विल्ल्यावरती. तर त्यांनी यावर्षी राम अयोध्या श्रीराम प्रभू यांची स्थापना आपल्या विल्ल्यामध्ये केलेली आहे. तर त्यांनी काही देखावा खूप सुंदर पद्धतीने तयार केलेला आहे. अगदी सेम अयोध्येला कसं आपला श्रीराम प्रभूंची स्थापना केलेली आहे तशा पद्धतीने त्यांनी इथे देखावा केलेला आहे. तर चला तुम्ही बघा कसा झाला देखावा. प्रभू श्रीराम यांच्याशी वाली आणि सुग्रीव यांचा संवाद दाखवला आहे आणि इथे आपले प्रभू श्रीराम आहेत. हा पाण्याचा झरा तर अगदी हुबेहूब खऱ्या झऱ्यासारखा होता. हे मोठमोठे पाषाण तर खरेखुरे वाटत होते. तिथून सरळ आत गेल्यानंतर भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. रविवार असल्याने सगळे भक्त बाप्पाच्या दर्शनासाठी येथे आले होते. प्रभू श्रीराम यांचा अतिशय विलोभनीय तेजस्वी फोटो इथे उभारण्यात आला होता. अगदी हुबेहूब अयोध्या येथील रामलल्ला यांची मूर्ती इथे ठेवण्यात आली होती. अगदी छोट्या छोट्या बारीक गोष्टीसुद्धा या देखाव्यामध्ये आकर्षून घेत होत्या. खांबावरील भिंतीवरील कोरीव काम सुद्धा अगदी खरेखुरे वाटत होते. रविवारी ओणम असल्याने येथे अधिकच गर्दी पाहायला मिळाली. ओणम हा केरळचा खूप मोठा सण आहे. तिथून पुढे येताच आपले बाप्पा विराजमान झालेले दिसतात. प्रभू श्रीराम यांच्या रूपातील बाप्पाची मूर्ती अधिकच शोभून दिसत होती.
श्री गणेश.
बाहेर येताच अगदी हुबेहूब राम मंदिर उभारले होते. श्री सागर कुलकर्णी सरांनी साता समुद्रापार परदेशात सुद्धा आपल्या संस्कृतीचा वारसा जपला आहे. तसेच आमच्यासारख्या भक्तांना परदेशात सुद्धा आपण भारतात आहोत की काय अशी फिलिंग दिली. बाहेरून परिसर असा आहे. तिथून दर्शन घेऊन मग लगेचच आम्ही पेशवा या रेस्टॉरंटच्या दिशेने वळालो, कारण तिथे आणखी एक बाप्पांचे दर्शन करायचे होते. मंडळी, आम्ही आलेलो आहोत पेशवा या रेस्टॉरंटमध्ये. तर तिकडे कुलकर्णी यांचा किल्ल्यामध्ये जी मूर्ती स्थापना आहे ती बघून आम्ही इकडे आलोय. तर इथे करवीर निवासिनी महालक्ष्मी कोल्हापूर या मंदिराचा देखावा दुबईमध्ये पेशवा यांनी, म्हणजे पेशवा रेस्टॉरंट त्यांच्या मालकांनी असा देखावा साजरा केलेला आहे. तर महालक्ष्मी माता आहे, गणपती बाप्पा आहे आणि त्यांनी किती छान आपल्या रेस्टॉरंटमध्ये हा देखावा सादर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर दरवर्षी ते वेगवेगळे देखावे आपल्या रेस्टॉरंटमध्ये सादर करत असतात. तर त्यापैकी ह्या वर्षीचा हा देखावा आहे. तर बघा तुम्ही कसा केलाय ते.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
महालक्ष्मी माता यांच्या वेगवेगळ्या रूपातील फोटो येथे ठेवण्यात आलेले आहेत.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
बाप्पाचा हा फोटो खूप विलोभनीय वाटला.
दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
महालक्ष्मी मंदिर गाभारा कोल्हापूर प्रतिकृती आम्हाला भासली. तुम्हाला कसे वाटले दुबईमधल्या बाप्पांचे दर्शन हे नक्की कमेंट करून सांगा.
भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू.
महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन.
जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ganapatibappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.